नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर 2024ची लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर विधानसभेची या ठिकाणी रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सांगोला तालुक्यामध्ये नवनवीन चेहरे आपल्याला विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तब्बल 60,000 मते ज्या इंजिनियर रामचंद्र घुटुगडे यांनी मिळवली होती, त्यांचेच प्रतिस्पर्धी या ठिकाणी आपल्यासोबत जुडलेले आहेत. RY Ghutukade sir खरं तर विधानसभेचा एक नवीन चेहरा म्हणून सांगोला तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये प्रामाणिकपणे काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर ते आज आपल्या लोकसंवाद मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती आहेत. तर आपण त्यांच्या माध्यमातून विधानसभेची जी तयारी आहे सांगोल्यामध्ये कशा पद्धतीने आखलेली ते यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. खरं तर सर, विधानसभेची रणधुमाळी सांगोल्यामध्ये सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर तुम्ही देखील सांगोला तालुक्यातील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे विषय तुम्ही हाताळताना बघायला भेटते. तर निश्चितपणानं तुम्ही कशा पद्धतीनं या विधानसभेकडे तुम्ही पाहताय?
प्रथमतः लोकसंवाद मराठी या कट्ट्यावरती तुम्ही आम्हाला बोलवलेत त्याबद्दल तुमचा मी मनापासून आभारी आहे. कारण ही कट्ट्यावरती श्रीमंत वगैरे अशी लोक जास्त येतात असं मी ऐकलं होतं, पण आज गरीब रोजगाराचा शेतमजुराचा पोरगासुद्धा या कट्ट्यावरती येऊ शकतो, त्याचा मला अभिमान आहे. खरं तर हे काम जनतेनं हातात घेतलेलं आहे आता की बाबांनो RY Ghutukade आमदार होणार, रामचंद्र घुटुगडे साहेब आणि परिवर्तन महाशक्ती या आघाडीने मला सांगोला तालुक्यातून उमेदवारी जाहीर केली. मी त्यांचंसुद्धा मनापासून आभारी आहे. आणि जेवढं मला वेळ देता येईल 24 तासापैकी तेवढं मी 100% रक्ताचं पाणी करून या तालुक्यासाठी देईन.
परंतु आता येणारी जी विधानसभा आहे ह्याच्यामध्ये जर सांगोला तालुक्याचा आपण विचार करायचं म्हटलं तर दिग्गज नेते तुमच्या समोर आहेत, तर त्यांना पराभूत करण्यासाठी तुमची जी काय अजेंडा ठरलेला तो कशा पद्धतीने ठरवलेला आहे तुम्ही?
आमचा अजेंडा हा आज ठरलेला नाही. आमचा अजेंडा हा गेल्या 5 ते 10 वर्षापासून आम्ही काम करतोय. आज बाबांनो विधानसभा आल्या म्हणून आम्ही लोकांच्यापर्यंत जातोय, काम करतोय. आता गावातले नेते, तालुक्यातले नेते असं आहे की जसं बाबा आपण ऊस तोडीला 6 महिने तोड आली म्हणून जातो, तसं की 5 वर्षानं विधानसभा आली की लोक दिसतात, कार्यक्रम दिसतात, लग्न दिसतात, वाढदिवस दिसतात, मैताचे कार्यक्रम दिसतात आणि दुसरा जरी दुसऱ्याचा कार्यक्रम असला की बिनबुलाई मेहमानसुद्धा जाते. असं आमचं नाही आहे. आमचा विषय काय की लोकांच्यापर्यंत जाणे, काम करणे, त्याच्या समस्या सोडवणे हा आमचा विषय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही दिग्गज असतो, संविधानामध्ये असं लिहिलेलं नाही की तुम्ही हा दिग्गज आहे तुम्ही कसा टिकणार नाही. लोकांनीच हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. आज जवळजवळ या तालुक्याला 60-70 वर्षांचा इतिहास आहे की प्रत्येकजण राजकारणी ही विकासाची गाजर दाखवत.
गाजर दाखवतात. शहाजीबापू पाटील आहे आणि अनेक प्रस्थापित आहेत. विकासाचं गाजर दाखवून या जनतेची केलेली लुबाडणूक आहे. त्यामुळं या तालुक्याला फ्रेश चेहरा पाहिजे की बाबांनो ज्याच्यावरती कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे आणि ज्याच्या शिक्षण संस्था नाही आहेत, ज्याचं कारखाना नाही आहे, ज्याचं 2 नंबरचं धंदा नाही आहेत, असा माणूस जनसेवेसाठी लोकांना आज पाहिजे आहे.
तुम्ही मग तालुक्यामधील विकासाची जी कामं आहेत, जी लोकांची कामं आहेत, ती कशा पद्धतीने सध्या सोडवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही?
आज तालुक्यामध्ये MIDC नाही आहे. कित्येक जण पुण्याला, मुंबईला, गोवा, सांगली, त्यानंतर सोलापूर या भागामध्ये ऊसतोडीसाठी जातात. मग या लोकांचा प्रश्न गंभीर आहे. आज 50 ते 60 वर्ष झालं ही लोक बाहेरच जात आहेत. मग ही लोक आपल्यात कधी थांबणार? कारण की या भागामध्ये एखादा कारखाना झाला, MIDC झाली, एखादा मेडिकल कॉलेज झालं आणि एखादं इंजिनिअरिंग कॉलेज झालं तर तिथं लोकांना रोजगार भेटेल, शिक्षकांना नोकरी भेटेल. हे कधी? ज्या वेळेला एखादा सुशिक्षित माणूस आमदार होईल, एखादा गरीब माणूस आमदार होईल आणि मंत्रालयातून किंवा दिल्लीमधून एखादा मंजूर करून इथं आणेल आणि त्याच वेळेला लोकांना त्याचं गांभीर्य कळेल, लोकांना इथं रोजगार मिळेल, महिलांना रोजगार मिळेल आणि शिक्षकांना आज तुम्ही म्हणताय की हा तालुका प्रस्थापित आहे, प्रस्थापितांच्या संस्थेवरती शिक्षकाला 5 ते 10 हजार रुपये पगार आहे. आज घेरडी या गावातील आणि बाहेरच्या सुद्धा गावातील शिक्षक प्रस्थापितांच्या संस्थेवरती जातात. 10-10 वर्ष परमनंट होणार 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 म्हणून एक सही राहिले म्हणून त्यांना आश्वासन दिले.
याचबरोबर आता तुम्ही सांगितल्या बऱ्याच गोष्टी, त्याच्यामध्ये जर तुम्हाला जनतेने जर विधानसभेमध्ये पाठवलंच तर निश्चितपणाने तुम्ही तालुक्यासाठी काय काय करचाल, कोणत्या गोष्टी तालुक्यामध्ये ॲडिशनल पद्धतीने आणचाल?
महत्त्वाचं म्हणजे तालुक्यासाठी येणारा निधी याचा डिस्प्ले असेल, तो खर्च कुठे झाला, त्यानंतर तो कुठल्या कॉन्ट्रॅक्टदाराला आपण काम दिलं, त्या कामाचा खर्च किती, एकूण आलेला निधी, खर्च निधी याचा आढावा जनतेसमोर खुलासा होईल. आज जे 5 वर्ष तालुक्याला आलेला निधी कुठं आहे, ते कोणाच्या घशामध्ये गेलाय का, तो कॉन्ट्रॅक्टदाराच्या उशाला गेलाय का, त्या आमदाराच्या घशात गेलाय, हे कोणालाच काय कळेना झाले. आज तालुक्यातले आमदार म्हणतात की मी 5,000 कोटी आणलाय.
यासाठी मग तुम्ही काय प्रयोजन काय करचाल तुम्ही?
यासाठी प्रयोजन सामान्य माणसापर्यंत निधी किती आलेला आहे, निधी खर्च किती झालेला आहे आणि त्याचं पूर्णपणे ग्रामसेवक आहे, सरपंचाच्या खात्यावर आमदाराचा निधी ट्रान्सफर केला जाईल. म्हणजे सरपंच हा त्या गावातला विकास करू शकतो, ग्रामसेवक करू शकतो, त्यानंतर ZP सदस्य जो आहे, जिल्हा परिषद सदस्य, त्याच्या अकाउंटला जो आमदाराचा निधी येणार आहे त्याच्याच अकाउंटला ट्रान्सफर केला जाईल, म्हणजे तो त्याच्या भागातला तो विकास करण्यास योग्य होईल.
पण तुम्ही आता सांगितली सरपंच किंवा जिल्हा परिषद सदस्य, परंतु गेली 4 वर्षे झालं महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका झाल्या नाहीत. ह्या गोष्टीकडे कशा पद्धतीने एक तुम्ही एक नवीन एक चेहरा म्हणून कशा पद्धतीने पाहता या गोष्टी?
त्या निवडणुका झाल्या नाहीत ह्याचं कारण की भाजपनं किंवा केंद्रीय यंत्रणेनं, महाराष्ट्राच्या यंत्रणेनं सामान्य लोकांचा विकास कुठं असतो त्याचा गळा दाबण्याचं काम केलंय. आज मला सांगा ना, सरपंचांना पगार किती? 2,500. 2,500 कुठं सरपंचाला पगार सरपंचाला असायला पाहिजे. 5 वर्ष जनतेसाठी अहोरात्र काम करतो, त्याला पगार 2,500 आणि 3,000.
नाही, परंतु निवडणुका थांबवलेत, ह्या ज्या 4 वर्ष झाल्या निवडणुका थांबवले, याच्यावरती तुमचं काय मत आहे त्याच्या?
हा, या निवडणुका ताबडतोब घेतलेल्या पाहिजेत. संविधानाचा गैरफायदा, संविधानाचं उल्लंघन करू नये. जिल्हा परिषद असू दे, स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, यांच्या निवडणुका संविधानिक पद्धतीनं त्या त्या वेळेला घेतल्याच पाहिजेत. त्याच्या
तर आपल्यासोबत राजकीय कट्ट्यावरती RY Ghutukade sir होते. त्यांनी विधानसभेची रणधुमाळी कशा पद्धतीने आखलेले ह्या सर्व गोष्टीचा या ठिकाणी उकल केलेला आहे. याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगरपालिका या ज्या गोष्टीसुद्धा आहेत तर ह्याचासुद्धा गळा दाबण्याचं काम निश्चितपणानं या केंद्राने केलेलं आहे असं देखील या ठिकाणी आरोप केलेला आहे. तर अशाच नवनवीन विषयावरती घेऊन आपण निश्चितपणाने लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून प्रेक्षकासमोर नवनवीन विषय घेऊन येणार आहोत. धन्यवाद.